तुम्ही जर बीड जिल्ह्यात वडवणी परिसरात राहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. वडवणीपासून जवळपास पंधरा किमी अंतरावर डोंगरावरती कानिफनाथ मंदिर आहे. घाटसावळीहून देवळाकडे जाताना तुम्हाला उजव्या बाजूला एक कमान दिसेल. इथे जाण्यासाठी रस्ता एकदम छान आहे आणि वाटेत जाताना तुम्ही व्ह्यू पॉईंट पाहण्यासाठी थांबल्याशिवाय राहणार नाहीत. मंदिर परिसर अगदी शांत आहे आणि मेडिटेशनसाठी एक परफेक्ट स्पॉट आहे. इथे तुम्हाला फक्त आणि फक्त प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा आवाज ऐकू येईल. इथे तुम्ही मनसोक्त निसर्गाचा आनंद घेऊ शकता आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत वनभोजनाचाही आनंद घेऊ शकता. काय मग, भारी आहे ना ठिकाण? रील आवडली तर नक्की तुमच्या फ्रेंड्सना आणि फॅमिलीला शेअर करा. धन्यवाद.